रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. समृद्धीची गुढी उभारूया. हिंदूंचा वर्षारंभाचा दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. हिंदू धर्मात गुढीपाडव्याला अधिक महत्त्व आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून मराठी नववर्षाची सुरुवात होत आहे. गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक असून यंदाचा पाडवा लोकसभा निवडणुका, कडक उन्हाळा, पाणी टंचाई आदी संकटाच्या पार्श्वभूमीवर साजरा होत आहे. या दिवशी ब्रह्मदेवाने हे जग निर्मिले असे मानले जाते. तर रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच रामाने अयोध्येत प्रवेश केला. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी घरासमोर गुढी उभारली जाते. बांबूच्या टोकाला तांबडे जरीचे वस्त्र, साखरेची माळ, फुलाची माळ, कडुनिंबाची पाने लावून त्यावर तांब्याचा लोटा ठेवला जातो. दारासमोर रांगोळी घालून गुढी उभी केली जाते. आरोग्याच्या दृष्टीनेही गुढीपाडव्याचे खूप महत्त्व आहे. हिवाळा संपून जीवाची काहिली करणारा उन्हाळा सुरू झाल्याने शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पाने अंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमाचा प्रारंभ इत्यादी केले जाते. दारी उभारलेली गुढी हे मांगल्याचे, पवित्र्याचे, समृद्धीचे व चैतन्याचे प्रतीक आहे. हा सण यंदा साजरा करताना जुने बुरसटलेले विचार, अनिष्ट रूढी, अंधश्रद्धा नष्ट करणारी गुढी उभारूया. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.